शहापूर नगरपंचायत विषय समित्या निवडणूक बिनविरोध पार पडली. या विषय समित्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम व नियोजन, पाणीपुरवठा, स्वच्छता, सार्वजनिक आरोग्य, शिक्षण, क्रीडा व सांस्कृतिक या समितीची निवडणूक ठाणे जिल्हा ग्रामीण शिवसेना जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या आदेशाने तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली बिनविरोध पार पडली. या समितींच्या सभापती पदासाठी प्रत्येकी एकच उमेदवारी अर्ज दाखल असल्याने या तीनही समित्यांचे सभापती बिनविरोध निवडून आले. सार्वजनिक बांधकाम व नियोजन समिती सभापतीपदी शिवसेनेचे राजाराम वळवी, पाणीपुरवठा व स्वच्छता व सार्वजनिक आरोग्य समिती सभापतीपदी शिवसेनेचे आनंद झगडे, शिक्षण, क्रीडा व सांस्कृतिक समितीवर नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष विजय भगत यांची पदसिद्ध सभापती म्हणून निवड झाली. यावेळी स्थायी समिती रचना करण्यात आली असून या समितीचे पदसिद्ध सभापती म्हणून नगराध्यक्षा गायत्री भांगरे, सदस्य राजाराम वळवी, आनंद झगडे आणि विजय भगत यांची निवड करण्यात आल्याचे घोषित करण्यात आले. या निवड प्रक्रियेत भाजप नगरसेवक मात्र गैरहजर राहिल्याने प्रत्येक समितीमधील दोन सदस्य पदाच्या जागा रिक्त राहिल्या. यावेळी पीठासीन अधिकारी म्हणून शहापूर उपविभागीय अधिकारी डॉक्टर जयश्री ठाकरे यांनी काम पाहिले. मुख्य अधिकारी शिवराज गायकवाड यावेळी उपस्थित होते. तसेच नगरपंचायत गटनेत्या डॉक्टर कामिनीताई सावंत, शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, शहर प्रमुख सचिन तावडे, शिवसेना विधानसभा संपर्क प्रमुख आकाश सावंत, विधानसभा संपर्क प्रमुख अरुण कासार, मिलिंद भोईर, नगरसेविका योगिता धानके, नगरसेविका रजनी शिंदे, नगरसेविका गीता भोईर, नगरसेविका अश्विनी अधिकारी, नगरसेवक रणजित भोईर, युवासेना शहर पदाधिकारी पृथ्वी अधिकारी आदींसह नगरपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
पीठासीन अधिकारी म्हणून ठाकरे मॅडम आले आहेत आणि आमच्या ऑफिसचे CEO Gaikwad साहेब यांनी अतिशय उत्तम निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण केली आणि आम्हाला खूपच सहकार्य केलं, त्यासाठी त्यांचे मनापासून धन्यवाद. आमचे नवनिर्वाचित सभापती यांची दुसरी टर्म आहे सध्या. सार्वजनिक बांधकाम सभापती आनंदराम वळवी आणि पाणी पुरवठा स्वच्छता सभापती आनंद झगडे, पदसिद्ध सभापती आमचे उपाध्यक्ष विजयजी मनोहर भगत यांची आज जाहीर निवड झालेली आहे. त्यासाठी मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करते आणि सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
फेब्रुवारी 2024 रोजी शहापूर नगरपंचायतच्या समिती सभापतीच्या निवडणुका या ठिकाणी होऊ घातल्या होत्या. त्याचा आज या ठिकाणी निवडणुका झालेल्या आहेत. त्यामध्ये बांधकाम सभापती म्हणून राजाराम वळवी आणि पाणीपुरवठ्याचे सभापती आनंद झगडे यांची या ठिकाणी एकमताने निवड झालेली आहे. त्यांना शिवसेना शहापूर तालुक्याच्या वतीने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.